शेतकरी मित्रांनो, mageltyalasolarpump योजनेमध्ये पाठीमागे दोन ते तीन दिवसापासून एकही कंपनी वेंडर लिस्टमध्ये ऍड झाली नाही. पण आज आपल्याकडे असं अपडेट आहे जे अपडेट ऐकून तुम्ही खुश व्हाल. आज वेंडर लिस्टमध्ये जवळपास चार ते पाच कंपन्या ऍड होण्याची शक्यता आहे. लक्षात घ्या, शक्यता आहे असं सांगत आहोत आपण, कारण की खूप सारे जे आपले व्ह्युअर असतात, सबस्क्रायबर असतात, ते व्हिडिओ पाहून म्हणतात की सर कंपनी ऍड झाली झाली नाही, तुम्ही ऍड होणार होता असं बोलले होते. पण आपल्याला जी माहिती भेटते, जे त्यांच्या जे वेंडर असतात, त्यांचे जे डिस्ट्रीब्युटर असतात, त्यांच्याकडून जी माहिती भेटते ते आपण आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. आता ही कंपनी ऍड होतील केव्हा याची इन्फॉर्मेशन तुम्हाला आपल्या ग्रुपवर शंभर टक्के भेटून जाईल. ग्रुपला जॉईन करण्यासाठी मेंबरशिप घेतली पाहिजे आणि मेंबरशिप घेणं कंपल्सरी नाही. ज्यांना वेंडर सिलेक्शन करायचे अशांनीच मेंबरशिप घ्या. आता मेंबरशिपबद्दलही खूप जण लोक बोलतात की मेंबरशिप हे करण्याचं, पण आपण आपल्याला कोणाची जबरदस्ती करायची नाही. ज्यांना खरंच वेंडर सिलेक्शन करण्याचे आहे त्यांनी मेंबरशिप घ्या, ज्यांना नाही करायचे त्यांनी नाही घेतले तरी काही प्रॉब्लेम नाही. आपण अपडेट देणार आहोत, पण जे मेंबर असतील त्यांना सर्वात प्रथम अपडेट दिले जाणार आहे. तर या आज किंवा उद्या या दोन दिवसामध्ये शंभर टक्के चार ते पाच कंपनी ऍड होण्याची शक्यता आहे. यामध्ये आपण पाहू शकता, आपण एक लिस्ट बनवले आहे. यामध्ये शक्ती कंपनी ही पण ऍड होण्याची शक्यता आहे, कारण की शक्ती कंपनीचा पे अजून बहु भरपूर असा कोटा शिल्लक आहे. त्यानंतर इकोझन इकोझेन कंपनी असेल ती पण ऍड होण्याची शक्यता आहे. आज संध्याकाळी किंवा उद्या पर्यंत ऍड होईल. आपल्या ग्रुपवर शंभर टक्के त्याची इन्फॉर्मेशन तुम्हाला भेटून जाईल. त्यानंतर जैन सोलर हा एक मोठा कंपनीचा ब्रँड आहे, तो पण सोलर कंपनीचा ब्रँड आहे, तो पण आज किंवा उद्या ऍड होण्याची शक्यता आहे. ऍड झाल्यानंतर शंभर टक्के आपल्या ग्रुपवर तुम्हाला इन्फॉर्मेशन. जे के कंपनी पण पुन्हा आपला कोटा घेऊन या वेंडर लिस्टमध्ये ऍड होणार आहे. त्यानंतर ओसवाल, खूप साऱ्या शेतकऱ्यांचा प्रश्न होता की सर ओसवाल कंपनी कधी ऍड होणार आहे, तर ओसवाल कंपनीचे जे डीलर असतात त्यांनी पण आपल्याला सांगितलं की ओसवाल कंपनी ही एक दोन दिवसात, आज उद्या एवढ्या एक दोन दिवसात ऍड होण्या ऍड होण्याची शक्यता आहे. तर महत्वाची इन्फॉर्मेशन आहे ही की आज तर दोन तीन दिवसापासून एकही कंपनी ऍड होत नव्हती. तर काही काही जणांनी अशी अपेक्षा लावली की आता एक दोन महिने कंपनी ऍड होणार नाहीत, पण असं काही नाही. यामध्ये आज उद्या एक दोन दिवसात कंपन्या ऍड होणार आहेत. यामधील काही कंपन्या ऍड होतील किंवा इतर काही कंपन्या ऍड होऊ शकतात. आता शंभर टक्के आपण ही गॅरंटी देऊ शकत नाही की ह्याच कंपन्या ऍड होतील, इतरही काही नवीन कंपन्या ऍड होऊ शकतात. जसे इन्फॉर्मेशन भेटली जाईल तसे आपले जे मेंबर आहेत त्यांना ती इन्फॉर्मेशन आपण ग्रुपच्या मार्फत किंवा कॉल मेसेजच्या मार्फत दिले जाईल. मेंबरशिप घेणे कंपल्सरी नाही. तुम्हाला वेंडर सिलेक्शन करायचं असेल तर मेंबरशिप घ्या, नसेल घ्यायची तर आपण व्हिडिओच्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. पण काही काही वेळेस काय होतं, उशीर हो झालेला असतो, त्या ठिकाणी लिस्टमध्ये जास्त वेळ कंपनी राहत नाहीये आणि जे मेंबर असतात ज्या कंपनी ऍड होईल त्यांना पण त्या मेंबरशिप जॉईन बटनवर क्लिक करून तुम्ही घेऊ शकता. धन्यवाद.